अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर राणा दाम्पत्य आणि यशोमती ठाकूरांमध्ये आता चांगलीच जुंपली आहे. राणा दाम्पत्य वायफळ बडबड करतंय, ते स्वतः दलबदलू आहेत अशी टीका यशोमती ठाकूर यांनी केली आहे. यशोमती ठाकूरांचा भाजपला आतून पाठिंबा असून लवकरच तिवसा मतदारसंघात चमत्कार पाहायला मिळेल असा गौप्यस्फोट रवी राणांनी केला होता.
आज अमरावती जिल्ह्यामधल्या काँग्रेसचे आमदार आहे, त्या जरी आता स- संपर्कात नाही आहे पण अंदरून पूर्ण संपर्कात आहे. तर उद्या तुम्हाला हेही नवल वाटण्याची गरज नाही आहे की तिवसा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा चमत्कार तुम्हाला दिसेल.
RaviRana आणि NavneetRana हे सातत्याने वायफळ बडबड करत असतात. ते स्वतः दलबदलू आहेत. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधारे इलेक्ट होऊन गेले आणि आज दुसऱ्यांवर सातत्यानं बोलत असतात. स्वतःच्या गरिमेमध्ये त्यांनी झाकून बघितले पाहिजे. आम्हाला बोलण्याची काही गरज नाही. आम्ही आहोत तिथे आहोत आणि आयुष्यभर सर्वधर्म समभाव या विचारासाठी आमचं आयुष्य गेलं तरी चालतो. आम्ही जिथे आहोत तिथे राहणार.